प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी BHIM PANTHER राजेश गवळी आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि आपल्या हक्काच्या BHIM PANTHER या क्रांती वाहिनीवर आपले सर्वांचे महामंगल स्वागत करतो. राजरत्न आंबेडकर आडनाव लावून फिरणारे राजरत्न यांच्याबद्दल माझ्या मनात एक आदर आहे, स्नेह आहे, प्रेम आहे. कारण आंबेडकर आडनाव लावून फिरणारे राजरत्न साहेब हे आमच्या बापाच्या बापाचे म्हणजे मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सख्ख्या भावाचे म्हणजे आनंद बाबा सपकाळ, आनंद बाबा सपकाळ यांच्या रक्ताचे थेट वंशज असल्यामुळे राजरत्न साहेबांबद्दल आमच्या मनात एक आदराची भावना होती. त्याला कारण होती म्हणण्यामागचं एक कारण, स्वतःला आंबेडकर नाव लावून फिरणारे राजरत्न साहेब आंबेडकर आडनाव लावून फिरतात देशात परदेशात, परंतु आणि बाबासाहेबांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर तथा बाळासाहेब आंबेडकर हे माझे काका आहेत अशी जाहिरात करतात आणि अर्थात ते काही खोटं नाही आहे. बाबासाहेबांच्या भावाच्या नात्यानं, बाबासाहेबांच्या नात्यानं जर म्हटलं तर प्रकाशजी आंबेडकर हे राजरत्न साहेबांचे काका आहेत, राजरत्न साहेब प्रकाशजी आंबेडकरांचे पुतणे आहे, याच्याबद्दल वाद नाही, दुमत नाही, ते खरं आहे. परंतु काका दवाखान्यामध्ये ॲडमिट असताना, ICU मध्ये असताना सन्माननीय राजरत्न साहेब आपल्या काकांना साधं बघायला सुद्धा गेले नाही. या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री ज्या काकांना बघायला त्यांच्या घरी जातात त्या काकांना बघायला मात्र राजरत्न साहेबांकडे वेळ नव्हता. हरकत नाही, निवडणुका सुरू होत्या, निवडणुकीचा माहोल होता. राजरत्न साहेब निवडणुकीच्या वातावरणामध्ये दंग असतील, बिजी असतील, आपण मान्य करू शकतो. परंतु हेच राजरत्न साहेब मनोज जरांगे पाटील, कोण कुठले मनोज जरांगे, त्यांच्यासाठी मात्र रडताना अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं. मनोज जरांगे पाटलांबद्दल आमच्या मनात आदर आहे. ते मराठा आरक्षणाचे लढवय्ये कार्यकर्ते आहेत, योद्धा आहेत, त्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही. त्यांच्याबद्दल त्यांच्यासाठी रडलं म्हणूनही आम्हाला काही दुःख वाटण्याचं कारण नाही. परंतु मनोज जरांगे यांच्यासाठी रडणारा माणूस काकांसाठी मात्र काकांना साधा भेटत सुद्धा नाही, याचे वैषम्य वाटते आणि आंबेडकर आडनाव लावून फिरत राहतात. ही मोठी खेदाची गोष्ट आहे. असं तो मुद्दा आपण मला वाटतं मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण बोललेलो आहोत, त्याच्याबद्दल चर्चा केलेली आहे. परंतु ज्या पद्धतीनं आम्हाला या गोष्टीचं वैषम्य वाटलं, दुःख वाटलं, त्याही पेक्षा आज एक मोठं दुःख आम्हाला वाटतंय की ज्या आंबेडकर आडनावाला आदरणीय सन्माननीय राजरत्न साहेबांनी कलंकित केल्यासारखं वाटायला लागलेलं आहे. म्हणजे कलंक लावला असं मी म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही, कारण आंबेडकर आडनाव घेतल्याशिवाय, आंबेडकर नावाचा जपमाळ केल्याशिवाय या भारतामध्ये कुठलाही उमेदवार निवडणूक लढवू शकत नाही, निवडणुकीमध्ये मतं मिळवू शकत नाही. इतका प्रचंड दबदबा महाराष्ट्राच्या नव्हे संपूर्ण भारताच्या राजकारणात आंबेडकर आडनाव असा आहे. आंबेडकर आडनाव घेऊन या देशात रिक्षावाला मुख्यमंत्री बनतो, चायवाला प्रधानमंत्री बनतो, घरातली बाई, घरात काम करणारी बाई कलेक्टर होते, आमदार होते, खासदार होते, या देशाची राष्ट्रपती बनते. त्यास आंबेडकर आडनाव घेऊन राजरत्न तुम्ही वाशिम मतदारसंघात निवडणूक लढवली, विधानसभा निवडणूक लढवली आणि त्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही निवडणूक लढवली, त्यालाही आमचा आक्षेप नाही. निवडणूक तुम्ही लढवायला पाहिजे, का नाही लढवायची? बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे संपूर्ण भारतीयांना, तो तुम्हालाही दिलेला आहे, तसा अधिकार तुम्हालाही दिलेला आहे. परंतु ही निवडणूक लढवत असताना ती सन्मानजनक तरी लढत व्हायला हवी. हार जीत ही होत राहते. ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर किती वेळा निवडणुकीला उभे राहिले, किती वेळा पडले, किती वेळा जिंकले, तो वाद, तो मुद्दा नाहीये. परंतु हारण्यामध्ये सुद्धा एक सन्मानजनक हार असली पाहिजे, शान असली पाहिजे. परंतु अहो, त्या गल्ली बोळातल्या एखादा माणूस जरी उभा राहिला निवडणुकीला तरी तो आरामात 1500-500 मतं घेतो. राजरत्न साहेब, तुम्ही आंबेडकर आडनाव लावून सुद्धा 182च्या पलीकडे तुम्ही गेले नाही, 200 मतांच्या पलीकडे तुम्ही जाऊ शकले नाही. हा आंबेडकर आडनावाला कलंक नाही तर काय म्हणावं? तुम्ही राजरत्न सपकाळ म्हणून जर निवडणूक लढवली असती, तुम्हाला 182च्या ऐवजी तुम्हाला 0 मतं जरी मिळाली असती, 0 मतं जरी मिळाली असती, आम्हाला वैषम्य वाटण्याचं काही कारण नव्हतं. परंतु ज्या वेळेला तुम्ही राजरत्न आणि त्याच्या समोर तुम्ही आंबेडकर आडनाव लावता, त्या राजरत्न आंबेडकर आडनावाला केवळ 182 मतं अशी ज्या वेळेला आम्ही पाहतो त्यावेळेला मात्र आमच्या मनाला वेदना होतात, दुःख होतात. त्यामुळे राजरत्नजी, खरा आंबेडकर वारस कोण आहे त्याचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे, मतदारांनी ते उत्तर दिलेलं आहे. आणि म्हणून राजकारणात मी तुम्हाला विनंती करेल, एक नम्र विनंती करेल, भले तुमची राजकीय शक्ती काही नसेल, परंतु तुमच्या बुद्धीचा वापर आंबेडकरी मुवमेंट करता व्हावा, आंबेडकरी आंदोलनाकरता व्हावा. त्यामुळे जर तुम्ही खरोखर आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांना आपले काका मानत असाल तर त्यांना राजकीय साथ द्या, सामाजिक साथ द्या, जशी होईल तशी साथ द्या. परंतु एक आंबेडकर तिकडं, एक आंबेडकर इकडं, एका आंबेडकराला विरोध करण्यासाठी दुसरा आंबेडकर तुमच्या रूपाने कोणी उभा करू नये ही मात्र या ठिकाणी अपेक्षा करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय.
क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.